राजकारणामध्ये ज्यावेळेस वेळ नसते त्यावेळेस शांत बसायचं आणि ज्यावेळेस आपली वेळ असते त्यावेळेस समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा. हे जर कोणाकडून शिकायचं असेल तर ते शरद पवार. दोन हजार एकोणीसला ज्या Devendra fadanvis आणि भारतीय जनता पक्षानं शरद पवार यांना हैराण करून सोडलं होतं, मेगा भरतीच्या नावाखाली सगळे काँग्रेस आणि शरद पवार यांचे सगळे नेते Devendra fadanvis यांनी फोडले होते. मात्र आता सध्या एक महिन्याचा कालावधी बघितला आणि खास करून दहा पैकी आठ खासदार शरद पवार यांनी निवडून आणल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक नेत्यांचा ओढा हा तुतारी वाजवण्याकडे आहे. त्यामुळं असं म्हटलं जात आहे की शरद पवार हे दोन हजार एकोणीसचा सगळा बदला घेणार आणि भारतीय जनता पक्ष विधानसभा निवडणुका येईपर्यंत पुरता रिकामा करणार. आपल्याला माहिती आहे, लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्या वेळेस पहिल्यांदा मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला, अर्थात त्यांना तर भाजपचे तिकीट पाहिजे होतं, मात्र भाजपने तिकीट दिलं नाही आणि त्यांनी भाजप सोडून शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांनी लोकसभा लढवली आणि दणदणीत विजय मिळवला. मात्र या विजयानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याच नेत्यांचा कल हा तुतारी वाजवण्याकडे आहे. मोहिते पाटील यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर सोलापूरमधील जवळपास नऊ विधानसभा मतदारसंघाचा त्यांनी पुरता बंदोबस्त केला आणि त्यामुळं आता भारतीय जनता पक्ष जो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये कधी नव्हताच, मात्र दोन हजार चौदाला सत्ता आल्यानंतर त्यांनी असेच नेते आपल्याकडे खेचून पक्ष वाढवला. मात्र हीच आलेली सूज भाजपची पुरती काढून टाकायचा प्लॅन शरद पवार यांनी केला. शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बरेच भारतीय जनता पक्षाचे मोहरे आपल्याकडे खेचून भाजपला पुरतं खिळखिळी करून टाकण्याचा प्लॅन केला. कालच त्यांनी हर्षवर्धन पाटील यांची भेट घेतली. हर्षवर्धन पाटील म्हणाले की राजकीय भेट नव्हती किंवा चर्चा झाली नाही, मात्र असं होत नाही. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ते एक दोन तास चर्चा झाली. अर्थातच हर्षवर्धन पाटील हे एक दोन दिवसामध्ये का होईना शरद पवार यांच्या गटामध्ये प्रवेश करणार आहेत. पण शरद पवार इतक्यावरच थांबलेत का? नाही. अजितदादा गटामध्ये जे आमदार गेले त्या आमदारांचा पुरता बंदोबस्त करण्याचा त्यांचा प्लॅन आहे. आणि त्यातीलच एक उदाहरण म्हणजेच कागलचे समरजित घाटगे. घाटगे यांचा पक्षप्रवेश झाला असला तरी त्यांचा अधिकृत प्रवेश जो आहे त्यांचा प्रवेश हा तीन सप्टेंबरला शरद पवार यांच्या सभेमध्ये होणार आहे. त्यांच्या माध्यमामधून हसन मुश्रीफ यांचा त्यांना पुरता कार्यक्रम करायचा आहे. हे होत नाही तोवरच जयंत पाटील यांना शरद पवार यांनी मदन भोसले यांच्याकडे पाठवलं. आता हे मदन भोसले कोण आहेत? खरं तर त्यांचा संबंध काँग्रेस राष्ट्रवादीशी जरी असला तरी दोन हजार चौदाला जे वारं भाजपचं आलं त्या वाऱ्यामध्ये मदन भोसले हे भाजपशी निगडीत झाले. मागची विधानसभा त्यांनी भाजपकडून लढवली होती. मात्र आता वाई या विधानसभा मतदारसंघामध्ये वाई खंडाळा हा जो विधानसभा आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार मकरंद पाटील आहेत. हेच मकरंद पाटील ज्यावेळेस शरद पवार यांच्या पक्षामध्ये फूट पडली त्यावेळेस बरेच दिवस ते शरद पवार यांच्यासोबत होते. मात्र नंतर काय झालं अचानक काय कळलं नाही आणि हळूहळू मकरंद पाटील शरद पवार यांच्यापासून लांब झाले आणि ते अजितदादा यांच्या गटामध्ये जाऊन स्थिरावले. मात्र आता मकरंद पाटील यांना पाडायचा असेल किंवा ज्यांनी बंडखोरी केली त्यांना पाडायचा असेल तर आपल्या पक्षातील साध्या कार्यकर्त्याला तिकीट देऊन चालणार नाही, कारण यांच्याकडे रगड पैसा आहे. त्यातच अजितदादा हे स्वतः अर्थमंत्री आहेत.
त्यामुळे अजितदादा यांनी भरपूर असा पैसा निधीच्या माध्यमातून या आमदारांना दिला. त्यामुळे हे आमदार या विधानसभा निवडणुकीमध्ये गडगंज पैसा ओतणार आहेत. त्यामुळे त्यांच्यासमोर त्यांच्या ताकदी एवढा उमेदवार असायला पाहिजे. ही सगळी स्ट्रॅटजी शरद पवार यांची आणि त्यामुळं मदन भोसले यांना आपल्याकडे खेचून दादांचे आमदार मकरंद पाटील यांना वाई विधानसभेमध्ये पाडायचा त्यांचा प्लॅन आहे. तर एवढ्यावरच हे थांबलाय का? बिलकुल नाही. काल त्यांनी नगरमधील एक प्रतिष्ठित घराणं कोल्हे, विवेक कोल्हे यांची भेट घेतली. विवेक कोल्हे यांना त्यांनी आपल्या गाडीमध्ये बोलवून बसवलं याचा संकेत त्यांनी दिलाय. त्यातूनच भाजपने बऱ्याच नेत्यांना जिल्ह्याची जबाबदारी दिली आहे. चार चार पाच पाच सहा सहा विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे आणि त्यामुळे अर्थातच कोपरगाव विधानसभेची जबाबदारी विखे पाटलांवर आहे आणि विखे पाटील यांना कुठेतरी अडकवण्यासाठी शरद पवार यांनी कोल्हे यांच्यावर डाव टाकला आणि कोल्हे सुद्धा काही दिवसातच शरद पवार यांची तुतारी हातामध्ये घेणार असल्याची खात्रीलायक चर्चा आहे. एवढंच नाही तर विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील जे की सध्या भाजपचे आमदार आहेत, मात्र ते सुद्धा आता शरद पवार यांच्या सोबत असताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळं सोलापूरमधील सगळ्याच विधानसभा मतदारसंघावर त्यांनी पुरती पॅक योजना केलेली आहे. एवढंच नाही तर पंढरपुरामधील प्रशांत परिचारक असेल तेही तुतारी घेण्याच्या मार्गावर असल्याचं बोललं जातं. अभिजित पाटील ज्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये Devendra fadanvis आणि भाजप यांना ऐन प्रचाराच्या दरम्यान अभिजित पाटील हे पवारांचा प्रचार करत असताना त्यांच्या कारखान्यावर दाढी पडल्या. त्यामुळे अभिजित पाटील यांना थोडंसं भाजपकडे जावं लागलं, मात्र ते सुद्धा तुतारी घेण्याच्या मार्गावरच असल्याची खात्रीलायक चर्चा आहे. अशा प्रकारे शरद पवार यांनी दोन हजार एकोणीस मध्ये जे जे काही घडलं त्या सगळ्यांचा हिसाब पुरता चुकता करण्याचा त्यांचा प्लॅन दिसतोय आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दादांचे आमदार तर सोडा, मात्र भाजपला सुद्धा पुरतं त्यांनी हैराण केलं. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिथे भाजप कधीही फारसा स्ट्रॉंग नव्हता त्या ठिकाणी असे बरेच नेते आपल्याकडे गोळा करून भाजपनं आपलं बस्तान बसवलं होतं. ते बस्तान पुरतं रिकामा करण्याचा शरद पवार यांनी तगडा प्लॅन केला. त्यातच दहापैकी आठ खासदार निवडून आल्यामुळं ऐंशीचा स्ट्राईक रेट पाहून बऱ्याच नेत्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून किंवा महायुतीकडून निवडणूक लढल्यास पराभव पक्का असा त्यांचा विचार झालाय आणि त्यामुळं हातात तुतारी घेतली की विजय पक्का हा त्यांचा समज झालाय आणि त्यामुळे हे नेते शरद पवार यांच्याकडे सध्या येताना दिसतात. तर मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि हा जो ओढा शरद पवार यांच्याकडे नेत्यांचा सुरू आहे, हे नेते खरंच विजयी होतील का? कमेंट नक्की करा. आणि हो, दोन हजार एकोणीसला जे वारं भाजपच्या बाजूने होतं ते वारं फिरलंय का? कमेंट करा. धन्यवाद.